फक्त वधूंचं वाचन करतोय. पुष्कळ वधू आलेले आहेत, पुष्कळ, किरकोळ नाही आल्यात. कारण काय, आम्ही यूट्यूबवरती आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही मुलांचे बायोडाटा टाकतो. एक विचार करा, मुलांचे बायोडाटा जर आम्ही शो करतो तर एका मुलाला नाही म्हटलं तरी 500 आपण पकडूया, 500 वधू एका मुलाला बघतायत. याचा म्हणजे मुलाचा व्हिडिओ जो आहे तो 500 मुली बघतायत. तर विचार करा किती मुली आमच्याजवळ आल्या असतील. आणि सगळ्याच मुली आम्हाला कॉल करत नाहीत, काही गुपचूप बघतात, हे लक्षात घ्या. कळलं ना? मी खोटं बोलत नाही आहे, मी खोटं बोलत नाही. मी वधू सिलेक्ट केलं, हे बघा, दिसतंय? दिसतंय का मला माहीत नाही, दिसत आहे बघा. वधू सिलेक्ट केला तर भली मोठी लिस्ट आहे, कळलं ना? प्रचंड मुली बघतायत, प्रचंड.